गुरुवार, 13 फेब्रुवारी 2025. संत मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. गनसरेत येथून निघून येशू सोर प्रांतात गेला. तेथे तो एका घरात गेला. हे कोणाला कळू नये असे त्याचे मनात होते, तरी त्याला गुप्त राहणे शक्य नव्हते. पण जिच्या लहान मुलीला अशुद्ध आत्मा लागला होता अशा एका बाईने त्याच्याविषयी लागलेच ऐकले आणि ती येऊन त्याच्या पाया पडली. ती बाई हेल्लनी असून सुरुफिनिकी जातीची होती. तिने त्याला विनंती केली की, माझ्या मुलीतून भुते काढा. तो तिला म्हणाला, मुलांना प्रथम तृप्त होऊ दे, कारण मुलांची भाकरी घेऊन घराच्या कुत्र्यांना टाकणे ठीक नाही. यावर तिने उत्तर दिले, खरे आहे महाराज, तरी घरची कुत्रीही मेजाखाली मुलांच्या हातून पडलेला चुरा खातात. तो तिला म्हणाला, तुझे म्हणणे पटले, जा, तुझ्या मुलीतून भूत निघून गेले आहे. मग ती आपल्या घरी गेली. तो मुलीला अंथरुणावर टाकले आहे आणि भूत निघून गेले आहे असे तिला आढळून आले. चिंतन. आजच्या वाचनातून आपल्याबद्दलची दोन सत्ये प्रभू शब्दाद्वारे आपणासमोर मांडली आली आहेत. पहिले, आपल्या देवाच्या निर्मितीत त्याचे सहकारी होण्यासाठी एकत्रितपणे बोलवण्यात आले आहे आणि दुसरे, आपण नेहमीच परमेश्वरासमोर नम्र असले पाहिजे. लक्षात घ्या, परमेश्वर व्यक्तीला नव्हे तर सर्वांना एकत्रित बोलवतो. आदामाप्रमाणेच देव आपल्याला सृष्टीच्या अगाप अविरत चालू असलेल्या निर्मितीच्या कार्यात त्याच्याबरोबर सहभागी होण्याचे आमंत्रण देतो. परमेश्वराने सर्व काही निर्माण केले आहे आणि या निर्मितीमध्ये परमेश्वर आपणास सक्रिय सहभागी करतो. नवीन मानवी जीवाच्या निर्मितीसाठी आई आणि वडील अविभाज्य आहेत, तरी ते स्वतः हे साध्य करू शकत नाही, तर ते देवाच्या सहकार्यानेच निर्मिती करतात. आजचे शुभवर्तमान आपणास परमेश्वरासमोर नम्र होण्याचे आठवण करून देते. प्रभू येशूच्या मदतीची याचना करताना एक हेल्लनी स्त्री त्याच्या पाया पडते, तेव्हा ती स्वतःची तुलना टेबलावरून पडलेल्या चुरा खाणाऱ्या श्वानाशी करते. ही स्त्री विनम्रपणे विश्वासाने प्रभू येशूला शरण जाते. तिची नम्रता आणि विश्वास तिच्या मुलीला अशुद्ध आत्म्यापासून वाचवतो. विश्वासाचे प्रतिफळ नेहमीच गोड असते. मी देवाच्या निर्मितीमध्ये त्याचा सहकारी आहे का? मी परमेश्वरासमोर नम्र आहे का?